वंदे वंदे, जय शिवाजी, जय शिवाजी. आजच्या सकल हिंदू मोर्चासाठी उपस्थित असलेले
कार्यकर्ते, शेगावचे तालुका अध्यक्ष आणि सिल्लोडचे तालुका अध्यक्ष यांनी बसून घ्यावे लवकरात लवकर. चला कार्यकर्ते बसून घ्या. चला एक बसून.
पालकमंत्री अब्दुल सत्तार, जमीन चोर पालकमंत्री अब्दुल सत्तारचं करायचं काय? गरिबांची जमीन हडपणारे मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं काय? गरीब का भत्ता कडवा है, गरीब का भत्ता कडवा है. ते अब्दुल सत्तारचं करायचं काय? अब्दुल सत्तारचं करायचं काय?
बजरंग बजरंग बजरंग।
आज आमचा जो सकल हिंदू समाजाचा जो मोर्चा आहे, महिलांची पण उपस्थिती खूप सारी आहे, कारण महिलांवर अत्याचार होतोय. बघा, आता महिलांना आम्हाला शिट्ट्या मारायला सांगतायत. आता हे एकीकडे आम्हाला लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून उचलतायत आणि एकीकडे आम्हाला शिट्ट्या मारायला लावतायत. आमची जी बहीण आहे सरला बोडखे, हिची जमीन हडप केलेली आहे. आमचे भाऊ ज्यांच्या दुकानं आहेत इथे मोठे मोठे व्यापारी संघटना आहेत, त्यांच्या समोर दुकानं म्हणजे भिंती बांधून ठेवलेल्या आहेत. एवढा सगळा अन्याय करतायत. आणि एक मंत्री, एक आमदार हा पालक असतो त्या तालुक्याचा, त्याची काही जबाबदारी असते. हे जे चाललंय हे अगदी म्हणजे मुघलांच्या पलीकडे चाललेलं आहे. आम्हाला याचा रोष सगळा आमच्या मनात आहे आणि हा रोष दाखवण्यासाठी आज आम्ही समस्त रस्त्यावर आलेलो आहेत. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्या बहिणींना न्याय मिळालाच पाहिजे.
Maharashtra तला भ्रष्टाचाराचा सरदार पालकमंत्री अब्दुल सत्तारच्या विरोधात आज या ठिकाणी लाखो समुदाय सिल्लोडच्या रस्त्यावर उतरलेला आहे. या समुदायाची एकच मागणी आहे की गेली 15 वर्ष सिल्लोडचा आमदार अब्दुल सत्तार तुम्ही आमच्यावर अन्याय अत्याचार करता, दीन दलित शोषित वंचिताचा गळा दाबण्याचं काम तुम्ही करता, हिंदू समाजाच्या दुकानासमोर तुम्ही भिंती बांधून त्यांना देशोधडी लावण्याचं काम करता. या तालुक्यामध्ये कोणी व्यापारी आला, कोणी हॉस्पिटलचा डॉक्टर आला तर त्या डॉक्टरकडून खंडणी उकारण्यात येते, कोणी सोन्याचा व्यापारी असेल तर सोन्याच्या व्यापाऱ्याकडून खंडणी वसुली करण्यात येते. या मतदारसंघामध्ये कोणी मोठा व्यापारी येऊ शकत नाही आणि म्हणून अशा या आमदाराच्या विरोधात, पालकमंत्र्याच्या विरोधात आज सिल्लोडची लाखो जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांचा पराभव करल्याशिवाय हिंदू बांधव राहणार नाही, एवढीच या मोर्चाच्या माध्यमातून आपणास विनंती करतो.
जय भवानी,
जय शिवाजी.